हनुमक्का एकबोटे. सगळं घाण पाणी येतं, सगळं आजारी पडलेलं हे पडलं, मतदान घालायला यामध्ये पाया पडतात, हे करतात. मतदान घालायला कोण आहे तुम्ही, कोण आम्हाला माहीत नाही, कुठं राहता असं बोलतात तुम्ही. आता मतदान मागायला आलं तर चांगलं हे जो हे दाखवता, हार घालता.
पाणी नेऊन सरळ जे अधिकारी पाणी सोडणार आहे ना, त्यांच्या घरी त्यांना प्यायला देणार आहे पाणी. हे पाणी त्यांनी पिऊन दाखवू द्या, मग आम्ही पितो.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनलक्ष्मी नगर, स्वागतनगर भागात चक्क नळाला गटारीचे पाणी आल्याने नागरिक संतापले. यावेळी परिसरातील नागरिकांनी प्रसारमाध्यमासमोर आपले संताप व्यक्त केले आहे. यावेळी बोलताना नागरिक म्हणाले, मागील एक महिनापासून या भागात दूषित घाण गटारीचे पाणी येत आहे. वेळोवेळी झोन अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देऊन सुद्धा संबंधित झोन अधिकारी याकडे कानडोळा करत आहेत. या दूषित गटारीच्या पाण्यामुळे आमच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. पुढे बोलताना नागरिक म्हणाले, महानगरपालिका टॅक्स तर जनतेकडून घेते, मात्र गटारी, रस्ता, दिवाबत्ती, घंटागाडी, पिण्याचे पाणी यासारख्या मूलभूत सुविधा देण्यात पालिका सक्षम नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आमचे प्रश्न न सुटल्यास येणाऱ्या काळात मतदान मागण्यास आलेल्या स्थानिक नगरसेवकांचं चांगल्या प्रकारे स्वागत केला जाईल, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे.
हनुमक्का एकबोटे. सगळं घाण पाणी येतं, सगळं आजारी पडलेलं हे पडलं, गटरीचं पण हे करते, ते पण सगळं घाण सगळं येतं. तिकडे मोरी करत नाही, ते काय नाही, गटर काढायला पण येत नाही. ते सारा पोते तर सगळंच घेतात हे करून सनी. मग ते काढायला म्हणलं तर हे आमचं नाही, तुमचं नाही म्हणून असं म्हणजे ते घाण बघितलं तर नुसतं जेवण पण जात नाही, तसं आम्हाला तिकडं घाण वाटतं सगळ्याकडे हे करून. ते गटरचं पाणी जात आहे सगळं, ते पाणी सगळं तिच्यामध्ये सगळं हे होऊन जाते. तेच पाणी आम्ही प्यायचं ना, ना इलाज झाला म्हणून सनी आम्ही गप बस. कुठं रोज उठून सनी साहेबांना किती सांगायचं, किती बोलवायचं म्हणून आम्ही हे करतो ते. मग ते बोलून बोलून आम्हीच ठकून सनी आम्ही गटरचा वास घेत बसला. येऊन दाखव म्हणलं तर दाखवतात त्यांना, हा हा म्हणते. मतदान घालायला यामध्ये पाया पडतात, हे करतात. मतदान घालायला कोण आहे तुम्ही, कोण आम्हाला माहीत नाही, कुठं राहता असं बोलतात तुम्ही हे करून.
आता मतदान मागायला आल्यावर काय करणार तुम्ही?
तर मतदान मागायला आलं तर चांगलं हे जो हे दाखवता, हार घालता. हां.
అంబుబాయి మల్లేశం రెబ్బ.
हा, काय प्रॉब्लेम आहे तुमच्या इथं?
పానీ, నీళ్ళు, గటర్ నీళ్ళే వస్తున్నాయి. 4-5 మహినా అవుతుంది. ఎవరు సోయి చేస్తలేరు, ఏం చేస్తలేరు. తీన్ తాస్ ఇడుస్తుండ్రు, ఆ తీన్ తాస్ కూడా ఇడుస్తలేరు. 2 తాస్ ఇడవనికే బి ముష్కిల్ పని ఉన్నది. అవి గటర్ నీళ్ళు ఉన్నాయి, ప్రెషర్ లేదు, ఏం లేదు. మరి నీళ్ళది ఏం చేస్తారు మీరు? స్వచ్ఛ కావాలి మాకు నీళ్ళు. మేము ఎట్లా తాగాలి? మీరు తాగుతారా నీళ్ళు, గాని నీళ్ళు?
दही चौकात पाणी अत्यंत घाण गटरीचं यायला लागलंय. 3 महिना झालं असं पाणी यायला लागलंय. आम्ही पाणी प्यायचं कसं? सगळं घाण पाणी सोडायला लागलं आणि कचऱ्याची वगैरे सगळ्याचीच कशाचीच सोय नाही इथं. रोड सुद्धा नाही आहे इथं. आम्ही सध्या असल्या डेंजर रोडवर राहतो. आमचे मुलं येता जाता पडतात. इथं रोडची पण सोय व्यवस्थित करी नाहीत आणि ड्रेनेज लाईन नाही आहे इथं. ड्रेनेज झालेत पण ड्रेनेज लाईन पण सोडी नाहीत. प्रत्येकाने ड्रेनेज लाईनची इथे सोय पाहिजे आम्हाला.
मी नंदप्पा सीताराम गनोरे, धनलक्ष्मीनगर रहिवासी. प्रत्येक वेळेस झोनला जाऊन सुद्धा सांगून आलेलं आहे, तरी येतात, बघतात, 3-3 4-4 महिने काम करत नाही, काही करत नाही त्याचा. फक्त येते, एक दोन जागेला खड्डे मारले, निघून जाणे. ते खड्डे बी बुजवायचे नाही. म्हातारे लोक पडाव रोडवर, बारके लेकरं येते. त्यांना 10 वेळा सांगितलं तर बी झालं, आज झालं, उद्या झालं, पाऊस आलं, हेच नाही, तेच नाही, हेच कारण आहे ते. आता मागील 3 महिन्यात मी हेच प्रॉब्लेम झालेलं आहे इथं. आता सुद्धा हेच. आता हे पाणी नेऊन सरळ जे अधिकारी पाणी सोडणार आहे ना, त्यांच्या घरी त्यांना प्यायला देणार आहे पाणी. हे पाणी त्यांनी पिऊन दाखवू द्या, मग आम्ही पितो.
आमच्या पोरा तर आता सध्या तब्येत हे बिघडलेली आहे आणि आजारी पण आहे आणि हे पाणी पिऊन ना सध्या तब्येत पूर्ण हे आहेत आणि पाणी व्यवस्थित नाही आहे आता.
आता तुमची काय मागणी काय आहे तुमची?
मागणी आम्हाला पाणी प्रेशर सोडा आणि प्यायचं स्वच्छ पाणी सोडा आम्हाला.
आणि या गल्लीत घंटा गाडी सुद्धा येत नाही कचऱ्याचे.
तर पाण्याचं प्रेशर कमी आहे.
15 दिवसाला एकदा, 15 दिवसाला एकदा. आणि सांगितलं तर नाही, उद्यापासून पाठवतो की तुमच्याकडं. आम्ही टॅक्स भरत ना, आम्ही करत ना, महानगरपालिकाला टॅक्स भरतो ना.
आता 15 दिवस झालं का?
याच्या पुढे जर कचरा गाडी जर आली नाही तर सगळे लोक मिळून कचरा आणून रोडवर ठेवणार.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.